आपली मुलं सुरक्षित आहेत का तपासून घ्या. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan Live. वसईच्या नाक्या नाक्यावर ड्रग्स विकला जातोय. आपण कधीही ड्रग्सच्या जाळ्यात अडकू शकता. रात्री वसईत सर्व काही बेकायदेशीरपणे सुरू असते. जेवण, चहा, सिगरेट, दारू आणि ड्रग्स सुद्धा. त्यामुळे रात्रीच्या वेळी घराबाहेर असणारी मुलं सुरक्षित आहे का हे तपासून घ्या. बेकायदा बांधकामाची नगरी असलेल्या वसईला आता वाली उरला नाही. आधी ठाकूरांनी वसईचं नेतृत्व केलं. ठाकूरांनी जमिनीच्या धंद्यात, बांधकामाच्या धंद्यात पैसा कमवण्याचं स्वप्न पाहिलं. त्यासाठी सत्तेची सूत्र स्वतःकडे ठेवण्याची कसरत केली. मात्र सत्ता परिवर्तन झाले. आता चेहरे बदलले, परंतु प्रवृत्ती तीच आहे. वसईकरांनी उद्ध्वस्त होणाऱ्या वसईला वाचवण्यासाठी सत्ता बदल घडवलाच, परंतु ठाकूर बरे होते असं म्हणण्याची नामुष्की मतदार वसईकरांवर ओढावली आहे. वसईत प्रत्येक ठिकाणी नायजेरियनच्या वस्त्या निर्माण झाल्या आहेत. रात्रीच्या वेळी नायजेरियन आणि त्यांची माणसं ड्रग्ज विकण्याचा धंदा करतात. रात्री वसईत जेवण देणारी हॉटेल शटर बंद करूनही सुरू असतात. रात्रभर vasai जागती असते. केवळ दोन नंबरच्या धंद्यासाठी वसईत आता ड्रग्सच्या धंद्याने हातपाय पसरलेत. शाळेतील मुलं सुद्धा शिकार होत आहेत. पोलीस हप्त्यात मॅनेज होत आहेत. लोकप्रतिनिधींकडे वसईच्या सुरक्षिततेची दृष्टीच नाही. आपल्या कुटुंबियांना ज्या मार्गाने पैसा मिळेल त्या मार्गाला संरक्षित करण्याची स्पर्धाच सध्या vasai virar मध्ये जोरात सुरू आहे. बेकायदा रिक्षापासून ते ड्रग्ज सारख्या गंभीर मुद्द्यावर एकही लोकप्रतिनिधी बोलत नाही. मराठी मराठी म्हणणाऱ्यांना रात्रीच्या वेळी नाक्या नाक्यावर ड्रग्ज विकण्यासाठी टोळीने फिरणारे नायजेरियन दिसत नाहीत. एकूण परिस्थितीत वसईत सामाजिक सुरक्षिततेच्या समस्येने गंभीर स्वरूप धारण केले आहे. त्यामुळे तुम्हालाच तुमच्या कुटुंबाची काळजी घ्यावयाची आहे. त्यामुळे रात्री उशिरापर्यंत घराबाहेर राहणारी आपली मुलं सुरक्षित आहे का हे तपासून घ्या. यावरील तुमचं काय मत आहे हे आम्हाला comment बॉक्सवर नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करावं, बेल बटन दाबा. धन्यवाद.